दरवर्षीप्रमाणे माघ कृष्णपक्ष कालाष्टमीला वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील ग्रामदैवत काळभैरवनाथ व जोगेश्वरी यांचा यात्रा उत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
या सोहळ्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी पीर साहेबांचा संदळ असतो, तर या सोहळ्याचा मानकरीचा मान मोडक परिवाराला असतो. काळभैरवनाथांची नित्यपूजा सेवा पुजारी शिवानंद राजगुरू आणि नंदकुमार राजगुरू यांच्याकडे आहे. या गावातील आंबेकर, शेवाळे, गायकवाड, गुंड, मोडक, साबळे या परिवारातील व समस्त ग्रामस्थ या सोहळ्यासाठी सढळ हाताने मदत व सहकार्य करत असतात. दुसऱ्या दिवशी तमाशा व कुस्ती आखाडा असतो, परंतु यावर्षी महादेव मंदिर जीर्णोद्धार व दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे हे कार्यक्रम रद्द केले गेले. तिसऱ्या दिवशी गायकवाडवाडी येथे श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर येथे दुपारी पालखी निघते व विविध सोहळा संपन्न केला जातो. श्रीनाथ म्हस्कोबाचे मानकरी गायकवाड यांच्याकडून महाप्रसादही दिला जातो.
काळ भैरवनाथ यांची पालखी प्रदक्षिणा संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत करण्यात आली. त्यानंतर मंदिरात पालखी आल्यानंतर आरती करण्यात आली.